मॅथ तुम्हाला चांगलं समजण्यासाठी काय यायला पाहिजे? फॉर्म्युले पाठ पाहिजेत आणि बेसिक कन्सेप्ट क्लिअर पाहिजेत. या दोन गोष्टी जर तुम्हाला असतील तर तुम्हाला मॅथ सोपं जाते. आता फॉर्म्युले पाठ नसतील समजा तर ते तुम्ही करू शकता. बेसिक कन्सेप्ट क्लिअर नसेल तर ते विचारून घेऊ शकता, समजा काही कळालं नाही. फॉर्म्युले जर तुम्हाला पाठ करायचे आणि जवळपास सेवन्टी एटी पर्सेंट फॉर्म्युले हे पाठ होतातच, करायची गरज नाही. आता तुम्हाला एक एक्झाम्पल विचार सांगतो. Sine square theta plus cos square theta किती होते सांगा बरं? किती आहे? वन येते. सगळ्यांना माहीत आहे हे फॉर्म्युला. तुम्ही पाठ केलं काय फॉर्म्युला? पाठ केलं? बिलकुल नाही. तरी पण सगळ्यांना माहीत आहे का? असं का? त्याचा यूज खूप आहे, सारखंच भेटतं ते, त्याच्यामुळे पाठ आहे. मग सेवन्टी टू एटी पर्सेंट फॉर्म्युले असे आहेत ज्याचा खूप मोठा वापर आहे, त्यामुळे ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना आपोआप पाठ होतात. तुम्हाला ट्वेंटी थर्टी पर्सेंट फॉर्म्युले पाठ करावं लागतात, का तर त्याचा यूज कमी आहे, ते जास्त वापरले जात नाहीत, तेवढंच करावं लागतं, बाकीचं जास्त करायची गरज नाही. बेसिक कन्सेप्ट पण आपण सांगतो इथं क्लासमध्ये, नाही कळालं तर तुम्ही विचारू शकता. डाऊट समजा तुम्हाला कुठला आला तर तुम्ही ते विचारू शकता, क्लासमध्ये विचारू शकता शिकवताना. समजा इथं वाटलं की मला बाकीचे हसतील, लाज वाटली, तर तुम्ही बॅच संपल्यानंतर विचारू शकता. आपण वेगळा डाऊट सेशन पण घेतो, तर त्याच्यात विचारू शकता, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. फक्त न भीता न घाबरता विचारलं पाहिजे. आणि आपल्याकडे फ्रीडम आहे, कॉलेजसारखं नाही आहे. इथे काही तुम्हाला प्रेशराईज करत नाही आपण, तुम्हाला फ्रीडम आहे, तुम्ही विचारू शकता. चुकलं तर कोणी रागवत नाही आपण चुकल्यावर, फक्त एखाद्या डिसिप्लिन बिघडवला केलं तरच रागवतं. शक्यतो असं अभ्यासाबद्दल कोणाला काही म्हणत नाही, फक्त आपला आग्रह एकच असतो की रेग्युलर क्लास केला पाहिजे, रोजच्या रोज, बुडवला नाही पाहिजे.